व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, तुमचं साऊथ मुंबई न्यूजमध्ये स्वागत आहे. राज्यात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनला आहे. ग्रामीण भागातील लोक पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. याच दरम्यान यंदा वनराज भरभरून कृपा करणार असल्याची खुशखबर हवामान खात्याने दिली आहे. मुंबई महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल. मुंबईत monsoon च्या हजेरीपूर्वी वादळी वारे पुन्हा धडकण्याची शक्यता, असे प्रादेशिक हवामानशास्त्र विभागाने सांगितले आहे. राज्यात ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाईचे संकट धडकले आहे. त्यातच राजधानी मुंबईत पाणी कपातीची वेळ आली आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांनी तळ गाठला आहे. त्यामुळे नागरिकांना monsoon च्या कृपादृष्टीची प्रतीक्षा आहे. याच दरम्यान कुलाबा येथील प्रादेशिक हवामानशास्त्र विभागाने वरुण राजाच्या दमदार हजेरीची भाकीत केली आहे. मुंबईत सर्वसाधारणपणे पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या चार महिन्यात तेवीसशे मिलीमीटर इतका सरासरी पाऊस पडतो. यंदाचा पाऊस ही सरासरी ओलांडून दमदार हजेरी लावेल. उर्वरित महाराष्ट्रातही पावसाच्या चांगल्या हजेरीची चिन्हे आहेत. राज्यभरातही सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल, असे हवामानशास्त्रज्ञ यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे पुढच्या उन्हाळ्यात नागरिकांना पाण्याचे टेन्शन राहणार नसल्याची चिन्हे आहेत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.